नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज चार जून, पाहूयात चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, अकोला, वर्धा या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता निर्माण होत आहे. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही ठिकाणी होईल आणि काही ठिकाणी होणार नाही. परंतु गडगडाटी पावसाची मध्यम स्वरूपात पाऊस होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही, कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला ॲटोमॅटिक तुमच्या यूट्यूबवर बघता येतील. धन्यवाद.